सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आपल्या घरासाठी काबाड कष्ट करत असते. तिचा सन्मान, तिचा आदर आणि तिच्याप्रती असलेली महाराष्ट्र शासनाची संवेदनशीलता यांचा योग्य मिलाप होऊन ही अतिशय सुंदर अशी योजना या ठिकाणी शासनाने दिलेली आहे, जिचं नाव आहे सन्माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण ही कशी असणार आहे आणि तिचं सगळे रूप किंवा ती कशी उलगडत जाणार आहे याचा एक छोटासा एक चित्रमय देखावा आम्ही तुमच्या समोर एक 20 मिनिटांमध्ये सादर करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला ज्या वेळेला आपल्या अंतरीमध्ये असा एक दीप पेटेल की मी जाऊन किमान 10 महिलांना, किमान 50 महिलांना, किमान 100 महिलांना जाऊन तिला ही मदत केली पाहिजे, अशी भावना ज्यावेळी आपल्या अंतरामध्ये निर्माण होईल, आपल्या अंतरीमध्ये निर्माण होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने ही योजना आपण आपल्या तालुक्यामध्ये यशस्वी करू शकू. मी तुमच्या माहितीसाठी इथे सांगेल की मी आल्यानंतर जी माहिती घेतली तर या योजनेमध्ये आता पावेतो 20,000 महिलांनी नोंदणी केलेली आहे. मात्र अद्यापर्यंत 1 लाख महिला आपल्याला या प्रवाहामध्ये आणायचं आहे, म्हणजे 80,000 महिलांना आपल्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपलं बाकी आहे. अगदी छोटंसं काम आपलं झालेलं आहे असं आपण म्हणूया. आणि 80,000 महिलांसाठी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी असे 80 प्रकारचे काम घेऊन आपल्याला तिथून हजार हजार जरी महिला या ठिकाणी लाभार्थी करता आल्या तर खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये महिलांसाठी काम झालं असं मी म्हणेल. त्यामुळे तुम्ही शिक्षिका असा, तुम्ही नगरपालिकेचे अधिकारी असा किंवा कोणतीही महिला असेल किंवा इथे जमलेले माझे जे पुरुष भाऊ आहेत की जे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या बहीण, आत्या, मामा, मामी, काकी यांना ओळखतात आणि त्यांना माहिती की यांना सुद्धा तितकीच गरज या ठिकाणी आहे. कधी कधी शेतातून धान्य आलेलं असतं, परंतु भाजी करायला जे तेल, मीठ, मिरची लागतं याला सुद्धा काही कुटुंब महाग होत असतात. आणि असल्या गरजवंत लोकांपर्यंत आपली योजना पोहोचून त्यांच्या झोपडीमध्ये, त्यांच्या फाटक्या तुटक्या घरामध्ये आपला प्रकाश, आपल्या या योजनेचा प्रकाश आपण देऊ शकलो तर मला वाटतं आपण खूप सारं काम या ठिकाणी करू शकतो. आणि ही जाणीव जागृती पहिल्यांदा व्हावी, म्हणजे खरं तर माझा अगदी दुसरा तिसरा दिवस आहे, त्यामुळे खूप साऱ्या महिलांपर्यंत पोहोचता आलेलं नाही, पण केव्हाही जेव्हा सुरुवात होते त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टीतून आपण मोठा पल्ला गाठू शकतो. माननीय आमदार साहेब, माननीय ताई, माननीय सन्माननीय स्टेजवर उपस्थित सर्व जे काही संघटन करणारे आपले नेते आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे संघटन करतील. आणि हा आजचा जो समुदाय आहे यानंतर आपलं जेव्हा केव्हा मीटिंग या ठिकाणी होईल त्यावेळेला इथे आपल्याला पाय ठेवायला गर्दी असणार नाही, इतक्या महिलांची पाय ठेवायला जागा असणार नाही, एवढ्या महिलांची गर्दी आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी होईल. अशा पद्धतीने आपल्याला या कामाचं नियोजन करायचं आहे. मी माननीय आमदार महोदयांना या ठिकाणी विनंती करेल की त्यांनी आपल्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्याव्यात आणि या कार्यक्रमाप्रसंगी आम्ही जो काही अतिशय कल्पकतेने एक महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश जाईल की नाविन्यपूर्ण पद्धतीने कशा पद्धतीने महिलांच्या या योजनेसाठी आपण वेगळा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि हा जो कार्यक्रमाचा सेटअप आहे हा आपण गावोगावी वेगवेगळ्या नगर परिषदेमध्ये जाऊन आपण हे दाखवणार आहोत आणि महिलांना गोळा करणार आहोत. कारण महिलांचं मनोरंजन जे असतं ते पहिल्यांदा त्यांना आकर्षित करणं महत्वाचं असतं. आकर्षित झाल्यानंतर मग आपण त्यांना आपल्या कार्यक्रमाच्या मनोरंजनाच्या माध्यमातून त्यांना आपण आपली जी माहिती आहे ती सांगत असतो.
बाय बघ, फुलं काढते ना फुलं.
इथे आपण पुष्कळसे टेबल देखील लावलेले आहेत आणि नोंदणी पण आपण करणार आहोत. परंतु त्याची सुरुवात करण्यापूर्वी एक आपल्यातलाच जाणीव जागृती जर आपण जास्त वेगाने करू शकलो तर आपण महिलांपर्यंत पोहोचायला मग कुणीही थांबणार नाही की सगळेजण आपापल्या परीने महिलांपर्यंत पोहोचतील. इथून उगम झालेला हा प्रवास आपल्या 1 लाख महिला ज्या वेळेला लाभार्थी होतील तेव्हा थांबेल असा विश्वास मला या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या उत्साहाकडे पाहून वाटतो. मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवते आणि माननीय आमदार महोदयांना विनंती करते की त्यांनी शुभेच्छा आम्हाला द्याव्यात, जेणेकरून हा आमचा 20-25 मिनिटाचा आम्ही जो काही वेगळा
बोला ना.
पुष्प काढायला
प्रयोग या ठिकाणी केलेला आहे
हं?
गुच्छ काढायला.
हा आपण पाहू शकू.
गुच्छ काढा, सांगा ना, गुच्छ काढा सांगा.
धन्यवाद.
तो कुठं सगळं विसरलो.
धन्यवाद मॅडम. अण्णा आपल्याला शुभेच्छा देतीलच. तत्पूर्वी आपल्या या ठिकाणी उपस्थित.